माळशिरस तालुक्याची उमेदवारी मागाय आले असता इथं मिळालेली वागणूक बघून शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचा सांगोल तालुक्याचा आमदार हा मी होऊ देणार नाही आता जाहीर करतो. सांगोल तालुक्यात जर शरदचंद्र पवार साहेबाचा आमदार झाला तर माझी सांगोला सोडाही तयारी आहे.
आज तुम्ही गोविंद बाग बारामती या ठिकाणी आलेला आहे, काय नेमकी मागणी?
मी सूरज बनसोडे, सांगोला नगरसेवक, रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचा संस्थापक अध्यक्ष. आज बारामती येथे गोविंद बाग येथे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या येथे माळशिरस तालुक्यातील एस सी समाजाची बाळासाहेब धाईंजे यांची उमेदवारी ही जाहीर करावी या मागणीसाठी आलो असता शरदचंद्र पवार साहेबाच्या गेटवर सकाळी दहा पासून अडीच तीन वाजेपर्यंत उभा करून जे आम्हा माळशिरसच्या आणि सांगोलच्या कार्यकर्त्यांची अवहेलना केली त्याबद्दल मी शरदचंद्र पवार साहेबांचा पहिल्यांदा निषेध करतो.